नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मऊ लुसलुशीत तसेच प्रवासात सुद्धा आपण नेऊ शकणारे असे पालक आणि मेथीचे पराठे बनवणार आहोत. 5 ते 6 दिवस हे सहज टिकतात. आपण इथे घरच्या शेतातीलच पालक आणि मेथी घेतलेली आहे. ती आधी धुवायची, नंतर निवडून सुकवून घ्यायची. पालकाची पानेच घ्यायची आणि मेथीची सुद्धा फक्त पानेच घ्यायची. आता बारीक कापून झालेली आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पालक आणि मेथी असे दोन प्रकारचे बनवायचे आहेत. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये घालायसाठी ओवा, तीळ, तांदूळाचं पीठ आणि बेसन. आता इथे आलं, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि कोथिंबीर याचं वाटण केलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला थोडा हातावर रगडून घेतलेला ओवा, भरपूर तीळ घालायचे, एक मोठा चमचा चणा डाळीचं पीठ, एक मोठा चमचा तांदूळाचं पीठ, भरपूर अशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, हिंग, लाल मिरची पावडर, हळद आणि अख्खं जिरं घालायचं. तसेच 4 ते 5 चमचे तेल घालायचं. छान एकत्र करायचं. तयार केलेलं वाटण घालायचं. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं आधी, नंतर याचे दोन भाग करायचे आणि अर्ध्या भागामध्ये पालक आणि अर्ध्या भागामध्ये मेथी असे दोन प्रकारचे पराठे बनवायचे आहेत. आधी आपण अर्ध्या पिठामध्ये पालक घालून घट्टसर पीठ मळून झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपलं मेथीचं भिजवून घ्यायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊ आणि हे झाल्यानंतर आपल्याला अर्ध्या भागामध्ये मेथीची पाने घालून ते सुद्धा असं घट्टसरच भिजवायचं, सैल भिजवायचं नाही. त्यामध्ये बेसन घातल्यामुळे आपलं पीठ सैल होत जातं. आता अर्ध्या पिठामध्ये आपण मेथीची भाजीसुद्धा घातलेली आहे. हे दोन्ही पीठ आपल्याला मळून ठेवायचे. तोपर्यंत आपले पालकाचे भिजवलेले पीठ मुरलेले आहे. आता याचे तेल लावून आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आणि छान पातळ लाटून घ्यायचे. मेथीच्या पराठ्याचे सुद्धा आपला गोळा तयार करून झालेला आहे. तो सुद्धा आपण तेल लावून थोडं झाकून ठेवू त्याला. तोपर्यंत पालकाचे लाटून शेकून घेऊ. अशा प्रकारे आपण याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता एक एक पराठा आपण पातळ असा लाटून घेऊ. पातळ लाटून झालेला आहे. आता तव्यावर तेल लावून त्याला दोन्ही बाजूने चांगलं शेकून घ्यायचं. स्वादिष्ट, पौष्टिक आणि खमंग असे पराठे आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज बघायला मिळतील. आता याप्रमाणेच आपल्याला मेथीचे सुद्धा लाटून शेकून घ्यायचे. अशा प्रकारे आपले पालक आणि मेथीचे मऊ लुसलुशीत असे पराठे तयार झालेले आहेत. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.